शिंदखेडा तालुक्यातील विरदेल येथील एका तरुणाने तापी नदी पात्रात उडी घेऊन आत्महत्या केली असल्याचं समोर आलं आहे. गणेश चंद्रसिंग गिरासे असे मृत तरुणाचे नाव आहे. Dhule जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील विरदेल येथील गणेश चंद्रसिंग गिरासे यांनी गिधाडी तापी पुलावरून तापी नदीमध्ये उडी मारून आपली जीवनयात्रा संपवली. त्याने आत्महत्या का केली याचं कारण मात्र समजू शकलं नाही. ही बातमी परिसरात कळल्यानंतर गावातील मित्रपरिवार मोठ्या संख्येने बचाव कार्यासाठी उपस्थित होता. गणेश गिरासे पाण्यामध्ये जास्त खोल गेले असता त्यामुळे ते लवकर मिळून आले नव्हते. मात्र त्याने आत्महत्या का केली हे कारण अद्याप समजू शकले नव्हते. या संदर्भात पोलिसांना देखील माहिती दिल्याचं इथे उपस्थित असलेल्या नागरिकांतर्फे सांगितलं जात होतं.
हा मुलगा आता 1-1.5 तासा अगोदर गाडी, मोटरसायकल, काय नंबर होता, MH 18 4159 ही गाडी पुलावरती लावून त्याने आत्महत्या केली आहे. प्रेत अजून सापडलेलं नाही आहे. तो विरदेल गावाचा होता.
तपास चालू आहे का त्याचा?
तपास चालू आहे.
आले का पोलीस प्रशासन वगैरे?
हा, पोलीस वगैरे अजून आलेले नाही आहे, पण पानबुडे वगैरे.
हं. ते चालू आहे का? तपासणी चालू आहे का? तपासायला आलेत का खाली?
हो, तपासायला आले.
खाली लोक गेलेत?
हो, खाली लोक गेले, शोधताय, पण अजून काही सापडलं नाही.
हां. एक तास झाला आहे कंप्लीट?
1-1.5 तास झाला.
1-1.5 तास झाला आहे. तुम्हाला कसं कळलं बरं?
ते एक गाडीवाले गेले होते इकडनं, त्यांनी दोर पण टाकला त्याला वाचवायसाठी, पण तो दोर काही पुरला नाही.
हं.
मग त्यांनी फोन केले सगळ्यांना गावात, तेव्हा माहिती पडलं आणि सगळे इथं आले.
हं. ठीक आहे.